हातकणंगले तालुक्यातील खोतवाडे येथे विठ्ठल मंदिराच्या परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या भव्य सांस्कृतिक हॉलचा लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक दोन मे रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. या हॉलची संकल्पना माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी मांडून त्यासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला होता. त्यानुसार विठ्ठल मंदिर परिसरात आधुनिक सुसज्ज सांस्कृतिक हॉल उभारण्यात आला आहे. या वास्तूचे लोकार्पण आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पार पडले. खोतवाडी गावातील विठ्ठल मंदिर हे वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान आहे. येथे दरवर्षी सप्ताहासारखे धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे होतात. त्यामुळे ग्रामस्थ व वारकरी बांधवांसाठी हा हॉल म्हणजे अत्यंत उपयुक्त व आवश्यक सुविधा ठरली आहे. या लोकार्पण सोहळ्याला माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, सुधाकर मनेरे, सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच सावंता माने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याशिवाय अमर खोत, निर्मला खोत, शिल्पा पोवार, देवकी शिंदे, सुजाता स्वामी, चंद्रकांत तांबे, सूर्यकांत जाधव, करण खोत, अरविंद माने, अनिल माने, रोहन माने व परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बजरंग चोपडे यांनी केले. सूत्रसंचालन गजानन नलगे यांनी केले, तर आभार प्रदर्शन वैभव पवार यांनी मांडले. कार्यक्रमानंतर मान्यवरांचे विठ्ठल मंदिर परिसरातील या भव्य विकास कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले व भावी पिढ्यांसाठी या सांस्कृतिक केंद्राचा उपयोग होईल असा विश्वास देखील व्यक्त केला.